Kala Darpan News.
आंबेडकरवादी सेना महाराष्ट्र कर्नाटक राज्य, आंबेडकरवादी सेना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार, कोल्हापूर संस्थानाचे राजे आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज राजे शाहू छत्रपती महाराज यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय छत्रपती शाहू महाराज हे निवडणूक लढवत आहेत. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे संपूर्ण महाराष्ट्र तसेच कोल्हापूर संस्थानावर खूप मोठे उपकार आहेत. ते कधीच फिटणार नाहीत. देशात माजलेली अराजकता आणि जातीयवादी मानसिकता आणि धर्मांध या जोरावर अनेक राजकीय पक्ष निवडणूक लढवून लोकशाही संपवण्याचा कट रचत आहे. अशात लोकशाही, संविधान आणि विषमतावाद विषमतावादी राज्य निर्माण करण्यासाठी ही लढाई विचारांची लढाई आहे. यासाठी राजश्री शाहू राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज राजे छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आंबेडकरवादी सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी न्यू पॅलेस कोल्हापूर या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आंबेडकरवादी सेना कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत राजे छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा देऊन पुरोगामी विचारसरणी जपण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले गेले. यावेळी आंबेडकरवादी सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुहास किरण हुपरीकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माननीय बबनराव कावडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय गणेश कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निलेश महापुरे, कोल्हापूर जिल्हा महासचिव सोहेल शेख, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष मुजावर, जिल्हा सचिव आशिष कांबळे, कोल्हापूर जिल्हा संघटक विनोद कांबळे, कोल्हापूर जिल्हा युवा अध्यक्षा सौ निशा कांबळे, कोल्हापूर जिल्हा महासचिव सुमय्या पत्रेवाले, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष शाहीन बारगीर, कोल्हापूर जिल्हा सचिव पल्लवी साठे, कोल्हापूर शहर अध्यक्ष रियाज तांबोळी, कोल्हापूर शहर पदाधिकारी शोएब जमादार, किनीगावचे युवा नेतृत्व अमर धनवडे, सुशांत कांबळे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कबनूर गावचे युवा नेतृत्व रियाज चिकोडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.